नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सावनीला मॉडेलिंग करण्यासाठी आता सईची गरज असते, त्यामुळे आता इथे लगेचच मुक्ता येते आणि तिचा प्लॅन फेल करते आणि सईला ओढत घेऊन जात असते, सांग तुझ्यावर या बळजबरी करताना. तेव्हा मात्र आता सईला सगळे जुने दिवस आठवतात की कसं कोर्टामध्ये मुक्ताने तिचा हात झटकला होता आणि तिची कस्टडी नाकारली होती. तेव्हा लगेचच सई आता मुक्ताचा हात झटकते आणि म्हणते की नाही, माझ्यावर कोणीच जबरदस्ती करत नाही, मला ही शूटिंग करायची आहे. आणि त्यामुळे आता नाईलाजाने सागर आणि मुक्ता तिथून निघून जातात. त्यानंतर मात्र शूटिंग पूर्ण होते आणि सावनी मात्र खूप खुश होते. ही माझी सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, आता फायनली मला लगेच 2 लाख कॅश मिळतील, मग मी माझी शॉपिंग, स्पा वगैरे सगळे करेल आणि हिची फी पण भरेल. त्यामुळे त्या सागर मुक्ताला आता मला बोलण्याचं काही कारणच राहणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता आणि सागर सावनीच्या वागण्यामुळे खूपच वैतागलेले असतात आणि घरामध्ये तो सगळा विषय मांडतात. त्यानंतर मात्र आता सागर डिसिजन घेतो की काही झालं तरी ती उद्या ती फी भरू शकणार नाही, तिच्याकडे कॅश जरी आली असेल ना तरी आम्ही असं काहीतरी करू की ती शाळेमध्ये फी पोचणारच नाही. दुसरीकडे मात्र सावनी तिला मिळाले पैसे किचनमध्ये लपवत असते आणि कोणाच्या मात्र ते लक्षात येऊ नये हे मात्र ती प्रयत्न करत असते. दुसरीकडे मुक्ता सागरला ठामपणे सांगते की काही झालं तरी ती उद्या शाळेत फी भरता कामा नये. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.